नमस्कार, सुस्वागतम. मी Maniisha Borse तुमचे स्वागत करते. इयत्ता 6वी, विषय मराठी, पाठ क्रमांक 9, वारली चित्रकला. आज आपण वारली चित्रकलेविषयी जाणून घेऊया. या पाठाचे अध्ययन निष्पत्ती आहे महाराष्ट्रातील आदिवासी लोकजीवनाविषयी माहिती समजून घेणे व वारली चित्रकला रेखाटणे. वारली चित्रकला या पाठाचे लेखक आहेत डॉक्टर गोविंद गारे. सन 1939 ते 2006. व्यासंगी लेखक, संशोधक, विचारवंत आणि साहित्यिक. आदिवासी हा त्यांच्या चिंतनाचा विषय. महाराष्ट्र राज्याच्या पुणे येथील आदिवासी सांस्कृतिक संग्रहालयाचे जनक म्हणून यांना ओळखले जाते. आदर्श आश्रमशाळा, आदिवासींचा प्रश्न, भारतीय आदिवासी साहित्य आणि संस्कृती इत्यादी त्यांचे लेखन प्रसिद्ध आहे. या पाठाची मध्यवर्ती कल्पना आपण जाणून घेऊया. भारतीय संस्कृती विविध कलांनी समृद्ध झालेली आहे. या सर्व कलांमध्ये त्या संस्कृतीचे प्रतिबिंब पडलेले दिसते. निसर्गाशी नाते जोडणाऱ्या व जगाकडे सकारात्मकतेने पाहणाऱ्या वारली चित्रकलेविषयी माहिती या पाठात आलेली आहे. महाराष्ट्रातील आदिवासी कला असलेली ही वारली चित्रकला मानवी जीवन समृद्ध करते. अशी ऊर्जावान कला आज आपण या पाठामध्ये शिकणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, तुमच्यासाठी येथे एक कृती देखील दिलेली आहे. गायन कला, नृत्यकला व चित्रकला यासारख्या कलातून आपल्याला आनंद मिळत असतो. यासारखी कोणती कला जोपासावी असे तुम्हाला वाटते आणि का ते लिहा. भारतीय सांस्कृतिक जीवनाच्या समृद्धीमागे आदिवासी कलेचा मोठा आधार आहे. नागरी संस्कृतीच्या प्रभावापासून मुक्त, परंपरागत चालत आलेले निसर्गप्रेम, सहज उपलब्ध साहित्यातून झालेला उत्स्फूर्त आविष्कार म्हणजे आदिवासी कला असे या कलेचे सोपे समीकरण मांडता येईल. महाराष्ट्राला आदिवासी कलांचा समृद्ध वारसा लाभलेला आहे. त्यात वारली चित्रे जी तांदळाच्या पिठापासून रेखाटलेली असतात, लाकडी कोरीव काम, लाकडावर कोरीव काम केलेले असते, मुखवटे जे कागदाच्या लगद्यापासून तयार करतात, मृण्मूर्ती, जी मातीपासून बनवलेली असते. धातुकाम, ज्या मूर्ती धातूपासून बनवलेल्या असतात. पाषाण मूर्ती, ज्या दगडामध्ये कोरलेल्या असतात. वाद्य व शिकारीची साधने, ती इतर साहित्यापासून तयार केलेले असतात. कलात्मक वस्तू, ह्या ज्या कलात्मक वस्तू असतात, कुठल्याही वस्तूवर छानपैकी चित्र रेखाटणे व त्यांना सजवणे. आदिम कलेची मूळ बीजे वारली चित्रकलेत विकसित झालेली दिसतात. वारली प्रदेशात छोट्या छोट्या पाड्यातील घरांच्या कुडांवर व भिंतींवर चौकोन, त्रिकोणाकृतीची अनेक चित्रे काढलेली असतात. वारली चित्रकलेचा परिपोष संस्कृती, परंपरा व परिसरातील निसर्ग संपत्तीचा आधार घेऊन झालेला आहे. त्यामुळेच वारली चित्रकलेत धार्मिक विधी, लग्नविधी, दैनंदिन जीवन व लोकजीवन चितारलेले दिसते. त्यात आजूबाजूचा परिसर, परिसरातील पशुपक्षी, वृक्षवेली, नदी नाले, डोंगर, पहाड, जंगले, नृत्य, घरदार, शेतीचे हंगाम, शिवार, जत्रा इत्यादी विषयांना धरून भित्तिचित्रे रेखाटलेली असतात. तर वारली चित्रकला समजून घ्यायची झाल्यास वारली लोकांच्या छोट्या वस्त्यांवर फिरून लोकांना बोलते करावे लागते आणि त्यांच्या कलाविष्काराचा शोध घ्यावा लागतो. तर चला मग आपण सुद्धा आज वारली चित्रकला शिकणार आहोत. तर त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे तांदळाचं पीठ, बांबूची काडी आणि टिंटेड पेपर. आज आपण टिंटेड पेपरवरती चित्र रेखाटणार आहोत. तर पेपरला आपण बॉर्डर करून घेतली आणि चित्र रेखाटायला सुरुवात केलेली आहे. तांदळाच्या पिठात पाणी ओतून त्या द्रवाने बांबूच्या काड्यांनी रंगवलेली पांढरी शुभ्र वारली चित्रे लहान मुलांनी काढलेल्या चित्रांसारखी वाटतात, परंतु चित्राचे आकार मात्र निसर्गातून प्रेरणा घेऊन तयार झालेले असतात. वारली चित्रातील आकार व रेषा प्रमाणबद्ध नसल्या तरी वारली चित्रकारांच्या निरीक्षणाची व कल्पनाशक्तीची दाद द्यावी लागते. कलेचे कोणतेही शास्त्रशुद्ध शिक्षण या लोकांनी घेतलेले नसतानाही इतकी अप्रतिम चित्रे त्यांना सुचतात कशी, असाही प्रश्न पाहणाऱ्याच्या मनात निर्माण होतो. रंगांचा अतिशय कमी वापर, उदाहरण तांदळाचं पीठ, गेरू, काजळी, हळद, कुंकू, रंगीत फुले व झाडांचा चीक यांचा वापर ते आपल्या चित्रांमध्ये करतात. चित्र काढण्यासाठी साधे रफ स्केच देखील ते काढत नाहीत. सुचतील तसे आकार ते गुंफत जातात. रोजच्या जीवनातील त्यांच्या चित्रात त्रिकोण, चौकोन, वर्तुळ हे मूलभूत आकार असतात. आपले वारली चित्र काढून तयार झालेले आहेत आणि आता ह्या असे तयार झालेल्या चित्रांचे आपण प्रदर्शन भरूया.
विद्यार्थी मित्र हो, जी वारली चित्रकला आज आपण शिकलो ती तुम्ही टी शर्ट, साडी, कुर्ता, बेडशीट, पिशव्या, पर्स, भेटवस्तू, भेट कार्ड यावर देखील काढू शकतात. आजकाल घराच्या भिंती, घराची अंतरंग सजावट यासाठी देखील वारली चित्रकलेचा मोठ्या प्रमाणावर वापर होताना दिसतो. वारली चित्रकलेमुळे महाराष्ट्राची मोहर देशभरातच नव्हे तर परदेशातही उमटलेली आहे. वारली चित्र दररोज काढून आपल्याला सराव करायचा आहे आणि ही कला आयुष्यभर जोपासायची आहे असा आज आपण संकल्प करूया. बालमित्रांनो, आता आपण जो वारली चित्रकला हा पाठ समजावून घेतला त्यावर हसत खेळत सराव करूया. यासाठी मी तुम्हाला व्हॉट्सअपवर लिंक पाठवेल. त्या लिंकवर क्लिक करून स्वतः हा गेम खेळायचा आहे. यामुळे तुम्हाला व मला दोघांनाही हा पाठ किती समजला याचा अंदाज येईल. चला तर मग आता आपण गेम खेळायला सुरुवात करूया. तर वारली चित्रकला या पाठातील काही शब्द येथे दिलेली आहेत. कलात्मक, निसर्गप्रेम, संस्कृती, मृण्मूर्ती, आविष्कार. तर आपण योग्य ठिकाणी योग्य पर्याय निवडायचा आहे. तर आपण संस्कृती या शब्दाला संस्कृती शब्दासमोर ठेवूया. मृण्मूर्ती या शब्दासमोर मृण्मूर्ती हा शब्द ठेवूया. कलात्मक या शब्दाच्या समोर आपण कलात्मक शब्द ठेवूया. आणि बघा, आता मी निसर्गप्रेमच्या समोर आविष्कार हा शब्द ठेवते. नंतर आविष्कारच्या समोर निसर्गप्रेम आणि उत्तर सबमिट करूया. तर आपल्या गेममध्ये असं दिसून येते की 3 शब्द बरोबर आले, 2 शब्द चुकलेले आहेत. तर आपल्याला 5 पैकी 3 मार्क मिळालेले आहेत आणि आपल्याला 48 सेकंद टाइम लागलेला आहे.